अहिल्यानगरमधील मोहम्मद रझा सलीम शेख यांनी C.A. फायनलमध्ये प्रेरणादायी यश मिळवलंय. Institute of Chartered Accountants of इंडियाच्या फायनल परीक्षा सप्टेंबर 2025मध्ये अहिल्यानगरचे विद्यार्थी मोहम्मद रझा सलीम शेख यांनी घवघवीत यश संपादन केलंय. त्यांच्या यशामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मोहम्मद रझा यांनी 160 ग्रँड टोटल गुण मिळवत C.A. Final परीक्षा उत्तीर्ण केली. त्यांच्या या यशानं अहिल्यानगर शहराचा नावलौकिक वाढवलाय. रझा हे स्वर्गीय हजी यासीन उमर यांचे नातू आणि सलीम यासीन शेख, राज इलेक्ट्रिकल्स, हतमपुरा यांचे सुपुत्र आहे. अत्यंत मेहनतीने, चिकाटीने आणि जिद्दीनं अभ्यास करत त्यांनी हे मोठं यश मिळवलंय. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचा परिवार, नातेवाईक, मित्रमंडळी तसेच शिक्षक वर्गाने त्यांचं अभिनंदन करत त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मोहम्मद रझा सलीम शेख यांनी अहिल्यानगर शहरातील तरुणांसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण केलंय, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.